नमस्कार मित्रांनो, मी बापू बिटगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत जे अंत्योदय कार्ड असेल, तसेच जे प्राधान्य कुटुंब योजना असेल, यामध्ये जे लाभार्थी आहेत त्यांना अन्नधान्य पुरवलं जातं. आणि हे जे अन्नधान्य वाटप करणारे असतात, जे रास्त भाव दुकाने आहेत, त्या दुकानांच्या मानधनासंदर्भात एक मोठा निर्णय शासनाने घेतलेला आहे आणि तशा प्रकारचा GR देखील त्यांनी निर्गमित केलेला आहे. तर बघा, त्या GRमध्ये नेमकं GR कशा संदर्भात आहे, कशाच्या वाढी संदर्भात GR आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा, त्यांनी GRमध्ये असं म्हटलंय की राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब योजना लाभार्थी यांना अन्नधान्याचे व अंत्योदय अन्न योजनेतील लाभार्थी यांना 1 किलो या परिमाणात साखरेचे वाटप राज्यातील सुमारे 53.910 अधिकृत रास्तभाव दुकानदार यांच्यामार्फत वाटप करण्यात येते. तर बघा, राज्य मंत्रिमंडळाच्या दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजीच्या बैठकीत मान्यता दिल्यानुसार राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत शिधापत्रिका धारकांना ई-पॉस मशीनद्वारे अन्नधान्याच्या वितरणाकरता रास्तभाव दुकानदारांना सध्या जे मानधन देण्यात येत होतं ते प्रति क्विंटल 150 रुपये या मार्जिन दरामध्ये त्यांना म्हणजे एवढं त्यांना प्रति क्विंटल मानधन भेटत होतं. परंतु बघा, शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेऊन या मानधनामध्ये 20 रुपये प्रति क्विंटल एवढी वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजेच बघा, आता दुकानदारांना जे मानधन देण्यात येणार आहे ते 170 रुपये प्रति क्विंटल एवढ्या मार्जिनच्या दरामध्ये आता भेटणार आहे. त्याच्यामुळे बघा, जे रेशन स्वस्त धान्य दुकाने आहेत ते जे दुकानदार आहेत त्यांच्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. म्हणजे जे पूर्वी क्विंटलला 150 रुपये एवढं त्यांना मानधन भेटत होतं, त्याच्यामध्ये आता शासनाने 20 रुपयांची वाढ केलेली आहे आणि आता त्यांना प्रति क्विंटल 170 रुपये एवढं मानधन भेटणार आहे. त्याच्यामुळे जे रेशन धान्य दुकानदार आहेत त्यांना एवढ्या प्रमाणामध्ये मानधन भेटणार आहे. तर या संदर्भातच हा शासनाने निर्णय घेतलेला आहे. धन्यवाद.